सनी भैया.
हा.
दारू म्हणजे काय?
काय रे?
दारू म्हणजे आपली दुसरी बायको आहे.
खरं राव.
तिला दिवसातून एकदा तरी जवळ केल्याशिवाय करमत नाही राव. हे काय, बायकोचं नाव घेतलं आणि बायको.
हो, नका नका, घाबरू नका. आज ना मला पण प्यायची, मला ट्राय करायची आहे. तुम्ही जसं दररोज पिऊन वाघ बांधतात ना, तसं आज मला पण वाघ बनायचंय.
ए, डोक्यात लागली काय?
का, मला प्यायची म्हणल्यावर त्रास झाला ना? अहो, दररोज तुम्ही पिऊन येता तेव्हा मला किती त्रास होत असन. अहो, तुम्ही पिऊन येतात, गलीत धिंगाणा घालतात, त्यावेळेस लोक मला कशा नजरेने बघतात? अहो, त्या लोकांच्या कसल्या कसल्या नजरेला सामोरं जावं लागतं मला. आज मला तुम्हाला तेच दाखवून द्यायचे आणि मला तुम्हाला तीच जाणीव करून द्यायची, म्हणून आज मी पिणार.
बरोबर आहे राव. कामाच्या टेन्शन मध्ये, सगळ्या व्यापामध्ये आपण आपल्या कुटुंबाकडे लक्ष नाही देत राव. बायको, माझं चुकलं. मी माझ्या मनातल्या गोष्टी, माझ्या मनातलं टेन्शन माझ्या बायकोला सांगायचं सोडून ह्या ह्या बाटलीशी शेअर करत राहिलो. बायको, बायको, मी चुकलो, मला माफ कर बायको. बायको, बायको, मला माफ कर. मी आजपासून दारू नाही पिणार बायको.
अहो, ऐका ना, ऐका ना, तुमचे मित्र आहेत तिथे, सगळे लोक बघतायत. असं रडलेलं बरं नाही वाटत ना. तुम्हाला कळली ना तुमची चूक? ठीक आहे ना, मग मी केलं ना तुम्हाला माफ. राहू द्या, नका रडू, चला घरी.